मागील 6 महिने बंद असलेली टोईंग सेवा सीसी कॅमेरे आणि इतर सर्व सोयीसुविधांसह पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. नो पार्किंगमध्ये आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकी उचलण्यात येणार असल्याने गाडी चालक आणि टोईंग कर्मचाऱ्यांमध्ये पुन्हा वादाच्या ठिणग्या पडत असल्याचं चित्र जागोजागी दिसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी वाहतूक विभागाने सुरू केलेली टोईंग सेवेच्या त्रुटीविरोधात तक्रार केली होती. तसेच टोईंग निविदा प्रक्रियेबाबत शंका देखील उपस्थित केली होती. त्यामुळे मागील 6 महिने टोईंग सेवा बंद ठेवण्यात आली होती. उद्यापासून पुन्हा एकदा ही सेवा सुरू करण्याचा निर्णय वाहतूक विभागाने घेतला आहे. टोईंग वाहनावरील चालकांचा वाहन परवाना त्रिसदस्य समिती तपासणार आहे. तसेच टोईंग विरोधातील तक्रारीची चौकशी ही समिती करेल. त्यामध्ये कोणी दोषी आढळला तर निविदा रद्द करण्यात येईल, असं देखील उपायुक्त शिरसाट यांनी सांगितलंय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधील चित्रण किमान 10 दिवस ठेवण्यात येणार आहे. त्याची लिंक वाहतूक शाखेच्या नियंत्रण कक्षात दिली जाणार आहे, असं देखील शिरसाट यांनी सांगितलंय. टोईंग सेवा सुरू झाल्याने पुन्हा एकदा रस्त्यावर वाहन चालक आणि गाड्या उचलणारे कर्मचारी यांच्यातील वाद पाहायला मिळणार आहे. यामुळे वाहतूक पोलिसांनी कर्मचाऱ्यांना योग्य ते प्रशिक्षण द्यावे, अशी मागणी केली जात आहे. दरम्यान अजय जया यांच्याशी यावर संपर्क साधला असता त्यांनी म्हटले की टोईंगची फेरनिविदा न काढता बेकायदेशीरपणे वाहतूक विभागाच्या उपायुक्तांनी करार केला आहे. त्याचा त्यांना अधिकार नाही. मागील ठेकेदारालाच ते काम पुन्हा देण्यात येणार आहे. मागील ठेकेदारालाच हे काम पुन्हा देण्यात आलं आहे. त्यांनी जे सांगितलं आहे त्याची आम्ही पडताळणी करणार आहोत. तसेच फेरनिविदा न करता त्याच ठेकेदाराला काम दिल्याबद्दल आयुक्त, सहाय्यक आयुक्त आणि राज्य सरकारकडे तक्रार केली असून त्यांनी योग्य ती कारवाई केली नाही तर न्यायालयात याचिका दाखल करणार, असं अजय जया यांनी स्पष्ट केलं आहे.
करतायत, पण ते आम्ही चालू होऊ देणार नाहीये. 10 दिवसाचा मी अल्टिमेटम त्यांना आज देतोय. 10 दिवसात त्यांनी ज्या ज्या त्रुटी म्हणजे चेंजेस केलेले आहेत ते आम्हाला दाखवावं. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना ऑन डिबेट लाईव्ह याच्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन आम्ही ते किती खोटे आहेत हे आम्ही सांगणार आहेत, कारण प्रत्येक विषयावरती त्यांनी खोटं खोटं माहिती दिलेली आहे. ठीक आहे. आणि खोटं माहिती देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही याच्यामध्ये हे चेंजेस केलेत, ते चेंजेस केलेले आहेत. पहिला तर एक त्यांनी आता काल आम्ही एक व्हिडिओ बघितलं, त्याच्यामध्ये त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा लावलाय असं म्हटलेलं आहे. सीसीटीव्ही कॅमेरा पहिला पण प्रावधान होतं त्याच्यामध्ये. त्या ठिकाणी जे सीसीटीव्ही कॅमेरा होतं त्याच्यामध्ये आजूबाजूला पूर्ण टोईंग व्हॅनचे पोरं आमच्या आजूबाजूला उभे आहेत. त्यांची पण प्रतिक्रिया त्यांना द्यायचं असेल तर त्यांनी पण द्यावं. पण आता आम्ही हे डीसीपी कार्यालयासमोर, डीसीपी हा भ्रष्ट आहे याचा मी क्लिअर तुम्हाला आज सांगतोय, कारण त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आम्ही त्यांना माहिती दिली होती की या विषयावरती ज्या ज्या चेंजेस करायला पाहिजे होतं त्या चेंजेस त्यांनी केलेले नाही आहेत. आणि <clears throat> प्रामुख्याने मी त्यांना म्हणतोय की बाबा, तुम्ही जे चेंजेस केलेले आहेत ना, ते काही जे भ्रष्टाचार थांबवण्याचा त्याच्यामध्ये काही फायदा होणार नाहीये.
कारण असं आहे की त्याच्यामध्ये जे त्यांनी कॅमेरा बसवलेले आहेत, ते कॅमेरा अशा पद्धतीने लावलेले आहेत की गाडी उचलल्यानंतर ते दिसणार, कुठून उचलतात हे दिसणार नाही आपल्याला. आणि 10 दिवसाचा आहे, माहिती अधिकार टाकल्यानंतर 10 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला काय त्याच्यामध्ये भेटणार नाही. आणि हे संगनमताने चालू आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्याबरोबर ते, हा गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. तुम्ही कोण आहेत? मी माझं बाईट देतोय, तुम्ही कशाला आले तिथे? पोलीस इथे, तुम्ही कोण आहेत? पोरं आहेत, मी माहिती देतो, मी धमकी दाखवू तू माझ्यावरती? हा बोल. नाही नाही नाही, तू कशाला इथे आलाय? तू कशाला? अरे मी बोलतोय, माझ्याकडे आहे. तुम्ही कशाला इथे आले? आम्ही तुमच्या इथे, तुम्ही इथे कशाला? हा गुंड आहे, तुम्ही आहेत ना?
आले त्यावेळेस सकाळी तुम्ही आले त्यावेळेस सगळ्यांसाठी ट्रेनिंग करण्यात आलं होतं. या ठिकाणी येऊन धिंगाणा घालायचा विषय चाललाय, याच्याबद्दल आता मी काही बोलणार नाही.
जे काय असतील त्यांना वाटतं मी गुंड आहे किंवा काय असेल, त्यांनी पुरावे दाखवावं. याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी लीगल पद्धतीने मी चालू केलेल्या आहे, लीगल पद्धतीनेच मी जाणार आहे. कुठलाही बेकायदेशीर वर्तणूक मी करत नाहीये. कायद्याच्या बद्दल मी प्रत्येक गोष्ट मांडत असतो. मांडत असताना मी ज्या ज्या गोष्टी DCP साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये काय काय चुका आहेत ते आम्ही लोकांसमोर मांडणार आहे. जसं ते त्यांची प्रतिक्रिया देतात तशी माझी प्रतिक्रिया देण्याचा मला अधिकार आहे. अधिकार असताना ते लोक इतक्या दिवशी ते समोर येत नव्हते, आता त्यांना एवढी ताकद मिळाली की लोकांसमोर येऊन ते ऑन रेकॉर्ड लाईव्ह मध्ये धमकी देतात. आजपर्यंत 1 रुपये घेतले असेल ना, त्यांनी माहिती द्यावं, पुरावे द्यावं. माझं जे काही चेकिंग करायचं असेल ना, ITR हे ते, मग मी माझं आता नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये मोबाईल मी देतो, मोबाईलमध्ये त्यांनी बघून घ्यावं. 1 रुपये जरी कोणाकडून मी घेतला असेल किंवा माझ्याकडून काहीतरी ट्रान्झॅक्शनचा विषय जरी मांडला असेल ना, तर त्यांनी माझ्यावरती गुन्हा आत्ता ताबडतोब दाखल करावं. नाही ना, मी ज्या मागण्या जे मी म्हणतोय ना त्या मागण्या त्याच्यातल्या नाहीच आहे. CCTV camera हा पहिला पण होता. CCTV कॅमेरामध्ये माझं प्रामुख्य मागणी आहे, जिथून गाडी उचलतात ते व्हिडिओ पाहिजे. त्या टोईंग व्हॅनमध्ये जे कॅमेरा लावलेले आहेत, गाडी उचलताना व्हिडिओ दिसणार आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे अग्रीमेंट झालेले आहेत विदाऊट ई टेंडरिंग प्रोसेसमध्ये झालेले आहेत, एक्सटेन्शन देण्यात आलेले आहे. एक्सटेन्शन देण्याची काही गरज नव्हती, त्याची तक्रार आम्ही दिले होतं. त्याचं इन्व्हेस्टिगेशनसाठी आम्ही अपर पोलीस यांना पण मी स्टेटमेंट दिलेले आहेत. ते रीतसर वेगळ्या पद्धतीने ते काय करार बरोबर आहे नाही आहे ते पुढे चालू आहे. पण आता जे नवीन त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत त्या चेंजेस आतापर्यंत कुठल्याही GR किंवा याच्यामध्ये हाती आमच्याकडे नाहीये. जे काय ते मीडियासमोर बोलतायत की आम्ही हे चेंजेस केले ते चेंजेस, तेवढंच मला माहिती आहे. त्या विषयावरती मी अभ्यास केल्यानंतर त्याच्यावरती मी माझी प्रतिक्रिया देतोय. आता मी त्यांना फक्त हेच म्हटलं की मी 10 दिवसापर्यंत वाट पाहणार आहेत, यांची सगळे जे काय <clears throat> changes करायचे आहेत किंवा त्यांनी असं म्हटलंय की बाबा लोकांना ट्रेनिंग देणार आहेत, हे ट्रेनिंग असे देणार आहेत की अशा लोक जे मीडियामध्ये माझी प्रतिक्रिया देत असताना लोक माझ्या अंगावर येत असतील, अशा लोकांना ते ट्रेनिंग देणार आहेत.
आपल्याकडे टोईंग व्हॅन आपण त्यांच्याबरोबर मुदतवाढ आणि त्यांना करार केलेला नव्हता म्हणून जानेवारीपर्यंत बंद होत्या. जानेवारीमध्ये करार केला, पण त्याच्यात काही लोकांचं किंवा समाजसेवकांचं म्हणणं आलं की त्याच्यात CCTV नव्हते, त्याचे मेगाफोन ऑपरेट नव्हते आणि त्याला GPS नव्हतं. तर ह्याप्रमाणे आपण त्यांच्याकडनं त्या सिस्टीम्स थरली परत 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 चेक केल्या आणि काल त्याचं इन्स्पेक्शन करून त्यांना परवानगी दिलेली आहे की कर्षित वाहनं चालू करण्यासाठी. पण हे चालू करताना आपण ज्या प्रॉपर SOPचं तंतोतंत फॉलोअप होईल त्यासाठी आज ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं. ड्रायव्हर आणि जे कर्षित वाहनावर काम कर्मचारी करणारे आमचे जे ट्रॅफिक पोलीसचे जे कर्मचारी अधिकारी जे त्याच्यावर काम करणारे त्यांच्यासाठी एक 2 तासाचं ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं आणि त्याच्यात त्यांना त्यांनी काय करणं आणि काय करू नये हे त्यांना आपण त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे. तसेच आता गुरुवारी परत जे कर्षित वाहनावर कर्मचारी, जे कर्षित वाहन कंपनीचे जे कर्मचारी आहेत, हेल्पर जे आहेत आणि जे लेखनिक आहेत त्यांचं आणि सीवार ला बसणारा जो आमचा अंमलदार आहे त्याचं गुरुवारी परत एकदा ट्रेनिंग सेशन करणार आहोत आपण. आणि ते ट्रेनिंग सेशन झाल्यानंतर तोपर्यंत कर्षित वाहनं सर्व फक्त अनाउन्समेंट करतील की या ठिकाणी नो पार्किंग आहे, या ठिकाणी समविषम पार्किंग आहे, या ठिकाणी टाइम बाउंड पार्किंग आहे, याचं फक्त अनाउन्समेंट करतील. आणि त्याच्यानंतरच शुक्रवारी किंवा शनिवारी आपण कर्षित वाहनं पूर्व हे सगळं यांचं ट्रेनिंग झाल्यानंतरच त्याचं ट्रेनिंग कर्षित वाहनं चालू करणार आहोत. बऱ्याचशा तक्रारी अशा होत्या की आमचं टोईंग व्हॅनचं जागेवर चलान झालेलं नाही, आमचं टोईंग, आमचं जे वाहन आहे ते गल्लीतनं उचलून आणलं, आमच्या घरातनं उचलून आणलं. त्यासाठीच आपण याला CCTV लावलेले आहेत, जेणेकरून कुठनं जागा उचलली आणि कसं उचललं आणि कोणत्याही प्रकारे जर चलान जाग्यावर झालं नाही, ज्या ठिकाणनं गाडी उचलली त्या ठिकाणं जर चलान झालं नाही तर त्या कर्षित वाहनावर जो अंमलदार काम करणार आहे त्याच्यावर आणि त्या क्रेन चालक असेल आणि त्याचे कर्मचारी असेल त्यांच्यावर विभागीय कारवाई करण्यात येईल.